जुन्नर तालुक्यातील बिबट्यांचा ज्वलंत प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी बिबट्यासारखा वेश परिधान करून नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात तो प्रश्न उपस्थित केला. याबद्दल महाराज तुम्ही काय सांगाल?
किल्ले शिवनेरीचे शिलेदार शरददादा भीमाजी सोनवणे. शरददादाची फक्त जुन्नर तालुक्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्रेज आहे, महाराष्ट्रामध्ये ते प्रसिद्ध आहे. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना बिबट्याचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. परंतु मला या ठिकाणी असं माझं वैयक्तिक मत आहे की एक आमदार असतो एका तालुक्याचा. जुन्नर तालुका तुम्हाला सांगतो, ह्या जुन्नर तालुक्यामध्ये आतापर्यंत अपक्ष उमेदवार निवडून आला नाही. प्रचंड लोकांनी त्यांच्या निवडणुकीच्या वेळेस धावपळ केलेली आहे. अनेक लोक उपाशी पोटी राहिलेले आहेत, अनेकांनी वडापाव खाऊन दिवस काढलेले आहेत, अनेक आपल्या माता भगिनी होतात त्यांनी तर अक्षरशः देव पाण्यात टाकले होते. अनेक जी वडीलधारी माणसं होती त्यांनी नवस केले होते. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव ही शरददादाला असली पाहिजे. आपण एक आमदार आहात, आमदाराची एक इमेज असते, आमदाराचं एक पद असतं. आपण सर्कसमधले जोकर नाही आणि म्हणून त्या गोष्टीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. लोकांना रिझल्ट पाहिजे. तुम्ही काय घातलंय काय नाही घातलंय त्या गोष्टींचं लोकांना काय घेणं देणं नाही. आज सर्वसामान्य लोकांचे पोटाचे गोळे चाललेले आहेत, याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण सरकारमध्ये आहात आणि सरकारमध्ये असताना त्या ठिकाणी आपण वनमंत्र्याला थोडंसं जरा व्यवस्थित सांगितलं पाहिजे नेमके काय चाललंय. लोकांना काय घेणं देणं नाही. तुम्ही सगळे राजकारणी लोक एक आहे, तुम्ही एका ठिकाणी बसता, चहा करता. 7 दिवसामध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 90 कोटी रुपये खर्च झालेला आहे. 1 कोटीचा चहा, काही कोटीचं तुम्हाला सांगतो चिकन, काही कोटीचं मटण. 7 दिवसामध्ये जनतेचे 90 कोटी रुपये तुम्ही उधळले, पण सर्वसामान्य लोकांचे बिबट्याच्या याच्यामध्ये हाल होत आहे, त्यांचे प्राण जात आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काय करता येत नाही. काय चाललंय नेमके राज्यामध्ये? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुम्ही घेता, लोकांच्या पुढे जाता, मताची झोळी मागता आणि त्या रयतेला असं वाऱ्यावरती सोडून देता. आज शेतकऱ्यांचं तुम्हाला सांगतो, कुठे कृषी मंत्री? झोपा काढायचं काम चाललंय, एक स्टेटमेंट नाही कृषी मंत्र्यांचं. लाज वाटली पाहिजे. सर्वसामान्य लोकांचे हाल होत चाललेले आहेत. कुठं जायचं शेतकऱ्याने? शेतकऱ्याची या राज्यामध्ये विटंबना चाललेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्राण त्या रयतेमध्ये होता. कशा पद्धतीचे तुम्ही काय गोष्टी करताय? प्रसिद्धी तुम्हाला, लक्ष वेधायचं आहे तुम्हाला, वेधा ना तुम्ही लक्ष, तुमच्याकडे ती ताकद आहे ना, सर्वसामान्य लोकांची ब्रॅकिंग आहे तुम्हाला. तुम्ही सांगा कुठं यायचं, कुणाला नडायचं, या सगळ्या गोष्टी आहेत. लोकांना रिझल्ट पाहिजे. लहान पोरांचे जे बळी चालले ते थांबले पाहिजे. काय उत्तर द्यायचं ते आईला? मरेपर्यंत ती दुःख विसरू शकत नाही. तिच्या पोटचा गोळा गेलेला आहे. रायगड जिल्ह्यातून ह्या ठिकाणी आले ते सगळं कुटुंब सोडून, त्यांचं तिथलं नातेवाईक सोडून. काय त्या आईच्या प्रश्नाची उत्तर देणार आहे तुम्ही? आम्ही लोकांच्या समोर गेल्यानंतर आम्ही काय उत्तर द्यायची?
कुठे आहे कृषी मंत्री? काय बोलतात वनमंत्री? जरा भान ठेवा, आपण काय बोलतोय, प्रश्न काय आहे, आपण नेमकी काय उपाययोजना करतोय, भान ठेवा.